लोकसभा निवडणुका अवघ्या काही दिवसांवरती येऊन ठेपल्या आहेत. वेगवेगळा पक्ष आपल्या विधानसभेत जागा जाहीर करू लागला आहे. यात आता उद्धव मध्ये बाजी मारल्याचं आहे. उद्धव ठाकरे आपली पहिली लिस्ट जाहीर, बघूया कोणाकोणाला संधी. मित्रांनो, पहिलं नाव येते ते म्हणजे सुधाकर बडगुजर. नाशिक पश्चिम विधानसभेतून उद्धव ठाकरेंनी बडगुजर यांना पुन्हा मैदानात उतरवण्याचं ठरवलं आहे. त्यामुळे यांची जागा फिक्स झाली आहे. त्यानंतर पुढचं नाव येते ते म्हणजे शंकरराव गडाख, नेवासा विधानसभा. उद्धव ठाकरेंसोबत पक्ष फुटल्यावर देखील सोबत राहिलेले शंकरराव गडाख यांना उद्धव ठाकरेंनी पुन्हा नेवासातून विधानसभा लढायला तयारी सांगितली आहे. त्यानंतर पुढचं नाव येतं वसंत गीते, नाशिक मध्य विधानसभा. मनसेचे नेते असलेले वसंत गीते यांनी काही दिवसापूर्वी शिवसेनेत प्रवेश करून आता उद्धव ठाकरेंनी त्यांना नाशिक मध्यातून लढायला सांगितलेलं आहे. यांची उमेदवारी निश्चित आहे. उल्हास पाटील, शिरोळ विधानसभा. शिरोळ विधानसभेतून उल्हास पाटलांना उद्धव ठाकरे पुन्हा लढण्याच्या तयारीत सांगत आहेत. त्यामुळे यांची जागा फिक्स झाली आहे. महादेव बाबर, हडपसर विधानसभा. पुणे हा शिवसेनेचा बालेकिल्ला होता. त्यावेळी महादेव बाबर यांना पुन्हा ठाकरे मैदानात उतरवत आहेत. यांची सीट फिक्स मानली जात आहे. त्यानंतर पुढचं नाव येते गणेश सानप, कुलाबा विधानसभा. 2024 साली कुलाबा विधानसभेतून उद्धव ठाकरेंनी लोकसभेला खूप मोठं यश मिळवलं होतं. पुन्हा गणेश सानप यांना उमेदवारी जाहीर होते. पुढचं नाव येते कल्याण ग्रामीण विधानसभेतून सुभाष भोईर. निष्ठावंत चेहऱ्यांना ठाकरेंनी पुन्हा एकदा संधी देण्याचं ठरवलेलं आहे. यांची जागा देखील निश्चित मानली जात आहे. दिनकर माने, औसा विधानसभेतून दिनकर माने खूप दिवसांपासून निष्ठावंत राहिलेले शिवसैनिक यांना औशातून लढण्यास उद्धव ठाकरेंनी हिरवा कंदील दिल्याचं सध्या बोललं जात आहे. पुढचं नाव येते ते म्हणजे तेजस्विनी घोसाळकर, दहिसर विधानसभेतून यांना उद्धव ठाकरेंनी पुन्हा मैदानात उतरण्याचं सांगितलंय. प्रथमच यांना संधी दिली गेली आहे. त्यानंतर पुढचं नाव येते ते म्हणजे एम के मडवी, ऐरोली विधानसभा. नवी मुंबईतून एम के मडवी यांना उद्धव ठाकरे पसंती देत आहेत. काही दिवसापासून ते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत अतिशय निष्ठावान चेहरा म्हणून ओळखले जातात. नितीन सावंत, कर्जत विधानसभा. कर्जत विधानसभा हा शिवसेनेचा बालेकिल्ला. या बालेकिल्ल्यातून गद्दारी झाल्यानंतर नितीन सावंत यांना ठाकरेंनी पुन्हा उभे केले आहे. त्यानंतर पुढचं नाव येते ते म्हणजे राजू शिंदे, संभाजीनगर मध्य विधानसभेतून राजू शिंदे यांना उद्धव ठाकरेंनी ताकद देऊन त्यांच्या पाठीमागे शिवसैनिकांचं बळ उभं केलेलं आहे.
त्यानंतर मित्रांनो, महाड विधानसभा स्नेहल जगताप. काँग्रेसच्या राहिलेल्या माजी नगराध्यक्षा स्नेहल जगताप यांना भरत गोगावले यांच्या विरोधात उद्धव ठाकरे विधानसभेला उतरवत आहेत. राजू पेडणेकर, वर्सोवा विधानसभा. वर्सोव्यातून हे विभाग प्रमुख राहिलेले शिवसेनेचे कट्टर शिवसैनिक म्हणून राजू पेडणेकर यांना ओळखलं जातं. वर्सोव्यातून पुन्हा ते उभे राहतील. शरद कोळी, सांगोला विधानसभा. शिवसेनेचे युवासेनेचे नेते असलेले शरद कोळी हे अतिशय आक्रमक चेहरा आहे. त्यांना सांगोल्यातून उभं करण्याचं सध्या ठाकरे ठरवत आहेत. विशाखा राऊत, माहीम विधानसभा. मुंबईच्या माजी महापौर असणाऱ्या विशाखा राऊत यांना उद्धव ठाकरे संधी देऊ पाहत आहेत, ती माहीम विधानसभेतून. स्नेहल जगताप महाड विधानसभेतून यांना उद्धव ठाकरे भरत गोगावले यांच्या पराभवासाठी उभे करत आहेत. राहुल देसाई, गोरेगाव विधानसभेतून शिवसैनिक असलेला हा चेहरा सामान्य शिवसैनिक ते विभाग प्रमुख अशी वाटचाल केली आहे. दिलीप सोपल, बार्शी विधानसभा. राजेंद्र राऊत यांच्या विरोधात उद्धव ठाकरेंनी दिलीप सोपल यांना बार्शीतून उमेदवारी दिली गेली आहे. सुनील प्रभू, दिंडोशी विधानसभा. शिवसेनेचे गटनेते असलेले सुनील प्रभू यांना पुन्हा उद्धव ठाकरे विश्वास देऊ पाहत आहेत. त्यामुळे त्यांचा विजय इथून निश्चित मानला जात आहे. पुढचं नाव येतं ते म्हणजे वैशाली पाटील, पाचोरा विधानसभा. किशोर पाटील यांनी बंडखोरी केल्यानंतर वैशाली पाटील तेव्हापासूनच कामाला लागल्या होत्या. आता ठाकरेंनी त्यांचं नाव जवळजवळ पाचोरा विधानसभेसाठी निश्चित केलं गेलं आहे. अद्वैत हिरे, मालेगाव विधानसभेतून अद्वैत हिरेंना दादा भुसे यांच्या विरोधात ठाकरेंनी उभं करण्याचं ठरवलं आहे. त्यामुळे दादा भुसे यांचे धाबे दणाणले आहेत. इथे देखील ठाकरेंचा विजय निश्चितच मानला जात आहे. सत्यजित पाटील, शाहूवाडी विधानसभा. शाहूवाडी हा खरं तर शिवसेनेचा बालेकिल्ला. या भागातून लोकसभेला शिवसेनेला खूप मोठं लीड मिळालं होतं. अंबादास दानवे, गंगापूर विधानसभा. संभाजीनगरमधून अंबादास दानवेंना उद्धव ठाकरे पुन्हा शक्ती देत आहेत. या भागातून लढण्यास ते सामर्थ्य दर्शवत आहेत. यामुळे उद्धव ठाकरेंची ही 40 उमेदवारांची यादी आगामी काळात निश्चित केली जाऊ शकते. त्यामुळे ठाकरेंना याचा जवळजवळ खूपच मोठा फायदा होईल. मित्रांनो, आपणास काय वाटतंय, यापैकी कुणाला संधी द्यावी, कुणाला नाही, आपणही प्रतिक्रिया द्या.